अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. आता आपण रेस्क्यूसाठी आलेलो आहे अ, अकोले तालुक्यातील रेडे या ठिकाणी. अ, देवीचं मंदिर आहे, त्याच्यामध्ये अम, साप दिसून आला होता, तर तो रेस्क्यू करण्यासाठी आलेला आहे. तर तो इथे अ, या ठिकाणी जे स्पीकर्स वगैरे ठेवलेले आहे त्या ठिकाणी बसलेला होता, परंतु आम्ही आल्याच्या नंतर शोध मोहीम चालू असताना तो या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये जाऊन बसलाय आणि या ठिकाणी त्याला थोडीशी भीती वाटली, पळायला जागा नाही आहे जास्त, त्याच्यामुळे तो देवीच्या पाठीमागे अ, फणा काढून बसलेला आहे. तुम्हाला जवळून दिसतच असेल. आता बऱ्याचशा लोकांचा असा गैरसमज असतो की साप मंदिरात आला म्हणजे दर्शनासाठी आलेला असेल. आता मुळातच हे मंदिर जे आहे ते थोडंसं डोंगराच्या वरती आहे आणि रोज देवीची आरती वगैरे होत असते, त्यामुळे अ, रात्रीच्या वेळेस आरतीसाठी लोक या ठिकाणी येत असतात. तर त्या ठिकाणी साप दिसून आल्याच्या नंतर बरेचसे जण बोलतील की हा साप जो आहे तो दर्शनासाठी वगैरे आलेला असेल, परंतु असं काही नाही. अ, डोंगराच्या वरती मंदिर असल्यामुळे अ, हे जे साप आहेत शिकारीसाठी बाहेर पडत असतात. आणि तुम्ही पाहू शकता देवीच्या पाठीमागे अ, जी देवीची मूर्ती आहे त्याच्या पाठीमागे एक big size Indian spectacle cobra आहे, अ, जो की विषारी आहे. आपल्या भारतामध्ये अ, जे चार विषारी साप सापडतात त्यामध्ये हा जो नाग आहे याला आपल्या भारतीय संस्कृतीत जास्त पूजलं जातं. तर आपण त्या नागाला जास्त त्रास पण नाही देणार आणि व्यवस्थितरित्या आपलीही काळजी घेऊन आपण त्याला रेस्क्यू करणार आहे. जर व्हिडिओ आवडली आणि अजून जर अशा सापांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर लगेच त्याला आपण थोडंसं या ठिकाणावरून, अ, बाजूला घेऊ. या ठिकाणी, अ, त्या नागाने या ठिकाणी त्या नागाने काहीतरी खाल्लेलं आहे आणि खाल्यामुळे तो नाग जो आहे तो या ठिकाणी असा शांत अवस्थेत बसलेला असेल. याला आपण, अ, थोडंसं बाहेर घेऊ. या ठिकाणी, अ, तुम्ही जर नागाचं तोंड बघितलं असेल, या ठिकाणी पोट जे आहे नागाचं ते या ठिकाणी थोडंसं फुगलेलं आहे, म्हणजे त्यांनी, अ, त्याची शिकार खाली, शिकार खाल्याच्या नंतर तो या ठिकाणी बसून राहिलेला आहे. याला पहिला आपण बाहेर घेऊ. अ, या ठिकाणी तुम्हाला हा जो नाग आहे हा दिसत असेल, त्या नागाने काहीतरी त्याची शिकार केलेली आहे, त्यामुळे तो या ठिकाणी शांत अवस्थेत बसलेला होता. तर याला आपण लगेच पॅक करून घेऊ.
तर हा जो नाग आहे हा आपण या ठिकाणी पॅक केलाय.